शिक्षकाची बदली, शिक्षकाची बदली, शिक्षकाची बदली, शिक्षकाची बदली.
तर आज ही जी मुलं या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आलेले आहे किंवा शिक्षकांची बदली न होणे याबाबत त्यांचं मत आहे. आपण त्यांचं रितसर घराणे या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे, काय सांगा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करतवाडी येथील हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे जे आवडते शिक्षक आहेत त्या शाळेतले, त्यांची बदली झाल्याचं त्यांच्या कानावर आलं, त्यांना बातमी कळाली आणि त्यामुळे व्यथित होऊन ते या ठिकाणी आले किंवा आमच्या आवडत्या शिक्षकाची बदली व्हायला नको म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं प्रशासनानं ऐकून घेतलं. वास्तविकता अशी आहे की अद्यापपर्यंत त्यांच्या कानावर जी बातमी गेली तर ती खरीच नाही आहे, कारण शासनाची बदल्याची प्रोसेस अद्यापपर्यंत सुरूच आहे, अजून ती पूर्ण झालेली नाही. त्यामुळं त्यांनी जी बातमी ऐकली ती पूर्णतः सत्य नाही आहे. आणि जेव्हा केव्हा आज त्यांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे, हे निवेदन आपण वरिष्ठ स्तरावर पाठवणार आहोत आणि निश्चितच प्रशासन त्यांच्या भावनेचा विचार करेल.
तर या ठिकाणी पहिले ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या ज्या सरकारी ज्या शाळा आहेत त्याच्यावर गदा आलेली आहे आणि पटसंख्या या ठिकाणी घटत आहे, त्याबद्दल काय व्यक्त करणार बाबा?
आता प्रश्न असा आहे की जिल्हा परिषदच्या शाळेमधलं शिक्षण हे अतिशय चांगलं आहे, परंतु लोकांचा त्या बाबतीमध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे.
आणि आपला मुलगा इंग्रजी शाळेमध्ये शिकला पाहिजे अशी लोकांची भावना आहे आणि शासनानेही त्याप्रमाणे बदल केलेला आहे. आता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा इंग्रजी विषय अगदी पहिल्या याच्यापासून शिकवला जातो. त्यामुळं लोकांनी या बाबतीमध्ये आणि बाहेरचं जे काही शिक्षण आहे, वैयक्तिक म्हणजे त्याला आपण प्रायव्हेट शाळेतलं जे शिक्षण आहे तर ते शिक्षण महागाचं आहे. आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे आणि आपली मुलं आपल्या गावामध्ये चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं शिकतील याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आपली जी गावातली शाळा आहे ही चांगली बनवली पाहिजे. त्या ठिकाणी चांगले चांगले शिक्षक देण्याचा शासनाचा निश्चितच प्रयत्न असतो आणि जिल्हा परिषद शाळेतले जे शिक्षक आहेत हे शिक्षक शिक्षणशास्त्र पदवीने प्रशिक्षित झालेले आहेत. त्यामुळं कोणत्या वर्गातल्या मुलाला कशा पद्धतीनं शिकवावं याचं चांगल्या पद्धतीचं ज्ञान त्यांना अवगत आहे. याचा विचार गावकरी मंडळींनी केला पाहिजे आणि आपली मुलं आपल्याच गावामध्ये चांगल्या पद्धतीनं शिकली पाहिजे अशी मी सर्व गावकऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो.
आपण हे जे इथे कोणी अधिकारी वर्गांना या ठिकाणी कळवलं होतं का?
या अगोदर आम्ही कळवलं नाही, पण आम्हाला आत्ताच यादीनुसार बेलोकर मॅडमची बदली झाली असे आम्हाला माहीत पडताच आम्ही सर्वांना पालकांना निर्णय घेऊन आम्ही विद्यार्थ्यासह आम्ही पंचायत समितीला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. जर मॅडमची बदली झालीच तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची तयारी ठेवणार आहे आणि जर बदली जर झाली तर आम्ही शाळेला कुलूप लावून शाळा आम्ही रोडवर भरवणार आहे.
अधिकाऱ्यांचं मत काय होतं आता? तुम्ही भेटले का त्यांना?
शिक्षकांना भेटलो, पण शिक्षक वरतून बदली झाली असे त्यांनी आम्हाला सांगितले.
नाही, आज या ठिकाणी पंचायत समितीमध्ये येण्याचं कारण काय? कारण की फक्त बदलीच काय, दुसरं काही?
नाही, दुसरं काहीच नाही, फक्त बेलोकर मॅडम आणि सतीश पडकन या दोन्ही शिक्षकाची बदली झाली पाहिजे, कॅन्सल झाली पाहिजे.